शेतकरी एकता. अरे तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, जरा होऊ द्या ना, पुरा दम निघू द्या नाही जरा. शेतकरी एकता, शेतकरी एकता. अरे लढेंगे लढेंगे. आजच्या या शेतकरी एल्गार सभेला प्रामुख्यानं उपस्थित असलेले आमचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष माननीय किरण भाऊ ठाकरे, भारतीय किसान संघाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्रीमान टोंपे सर, माजी नगराध्यक्ष संजयजी चरडे, वंचित बहुजन आघाडीचे विवेकजी गायकवाड, शेतकरी संघर्ष कृती समितीचे सुभाषजी नोरोलिया, आमचे मित्र यवतमाळहून आलेले प्र प्रशांतजी सुरसकर, प्रेमनारायणजी वैद्य व नरखेड तालुक्यातील आजूबाजूच्या सर्व खेड्यातून आणि नरखेड शहरातून आलेले माझ्या मायबाप शेतकरी बंधूंनो, आपण आज शेतकरी एल्गार सभेचं जे आयोजन केलं आहे त्याचा उद्देश आहे की आपण शेतकऱ्याच्या मागणीसाठी आपल्याला एल्गार पुकारायचा आहे आणि जे क्रांती उभी करायची आहे त्या क्रांतीची मशाल आपण या नरखेड तालुक्यातून पेटवणार आहोत. म्हणून काटोल मतदारसंघात रविकांत भाऊंची सभा घ्यायची होती. काटोलला शारदा चौकात सभा घेतली तर बिना बोलावल्यानं गर्दी येते, लोकांना मनोरंजनाचा भाग म्हणून गर्दी येते. परंतु आम्ही एक विचार केला का जेव्हा जेव्हा शेतकरी आंदोलन होते तेव्हा नरखेड तालुक्यातला शेतकरी ऐंशी पर्सेंट राहते आणि नरखेड तालुक्यातला शेतकरी ऐंशी पर्सेंट राहते, हा शेतकरी तिथं काटोलमध्ये सभेला पोहोचू शकणार नाही. म्हणून म्हटलं आपल्या नरखेडचा शेतकरी जर जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध राहते तर रविकांत भाऊ तुपकरांची भेट नरखेडवासियांसोबत घालून द्यावं, म्हणून आजच्या सभेचं आयोजन आपण नरखेडमध्ये केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रभरात कुठेही पहा, कोणत्याही चॅनलवर पहा, सध्या तर असं चालू आहे, पूर्ण जे भाकर मिठू आहे ते पुन्हा एका पार्टीत जमा होण्याचा कार्यक्रम चालू आहे. शेतकऱ्याच्या विषयावर कोणी बोलायला तयार नाही आहे. पण अख्ख्या महाराष्ट्रात जर शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी बोलत असेल आणि सरकारला खलाखला हलवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आपले रविकांत भाऊ, ते आज आपल्या इथं आलेले आहेत. ते कर्जमाफीच्या विषयावर बोलणार आहे, पीक विम्याच्या विषयावर बोलणार आहे, अजून तुमच्याशी संवाद साधणार आहे. परंतु मी काही इथं महाराष्ट्रभरातल्या विषयावर बोलण्यासाठी उभा राहिलेलो नाही. मी आपल्या स्थानिकचे विषय जे शेतकऱ्याशी संबंधित आहे हे काही तुमच्या समोर मांडणार आहे. आणि त्यातून तुमच्याही लक्षात येईल की या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये, आपण काटोल तालुक्याचा आज हिशोबच करणार नाही, एका नरखेड तालुक्याचा जरी विचार केला तर इथल्या शेतकऱ्याची कशी लयलूट होत आहे हे आपल्याला या निमित्तानं दिसणार आहे. शासनानं आपण न मागताना एक रुपयाचा पीक विमा चालू केला. आपण कोणा मागणी केली होती का की एक रुपयाचा पीक विमा चालू करा? या नालायक सरकारनं एक रुपयाचा पीक विमा चालू केला आणि सरकार जनतेच्या पैशातून पीक विमा कंपनीचं पोट भरलं. मित्रांनो, या नागपूर जिल्ह्याला पुरस्कार मिळते. सगळ्यात जास्त पीक विमा काढण्याचा रेकॉर्ड या नागपूर जिल्ह्याचा कलेक्टर पुरस्कार घेते. कोणाच्या भरोशावर घेते? या नरखेड तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या भरोशावर घेते. पूर्ण जिल्हा जर पकडला तर बारा तालुक्यातले मिळून पस्तीस हजार शेतकरी होत नाही, पण एकट्या काट नरखेड तालुक्यातले पस्तीस हजार पेक्षा जास्त शेतकरी दरवर्षी पीक विमा काढतात. मित्रांनो, जेवढे जास्त शेतकरी आपले पीक विमा काढतात तेवढ्या जास्त प्रमाणात फसवणूक आपली होते. तुम्ही मागच्या काळात पाहिलं असेल, आपण आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे मिळवून देण्याचा प्रयत्न करतो, पण शेतकऱ्याची फसवणूक कशी होते हे शेतकऱ्याला समजत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य होतं की जोपर्यंत तुम्ही ज्याला त्याच्या समस्येचं जाणीव करून देणार नाही तोपर्यंत तो त्याच्यातून बाहेर निघणार नाही. आम्ही तुमच्या समस्येवर आम्ही काही करू शकत नाही. आमचं काम फक्त तुम्हाला समस्येची जाणीव करून देणं आहे आणि तुमची जर लढण्याची इच्छा आहे तर तुमच्या पुढे पुढे होऊन त्या विषयावर लढण्याचं आमचं काम आहे. तुम्हाला माहित असेल, आपला जवळपास सत्तर ग्रामपंचायती आपल्या नरखेड तालुक्यात आहे, त्यात दोन नगर परिषद आहे. एवढे मोठे शेतकरी आहे, पण या शेतकऱ्याच्या पीक विम्याचं जे नुकसान काढल्या जाते यासाठी वेदर स्टेशन किती आहे तर पूर्ण तालुक्यात सहा आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, सावरगावला वेदर स्टेशन आहे. सावरगावच्या वेदर स्टेशनच्या आधारावर या सावरगाव मंडळातल्या जवळपास चाळीस गावच्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळते. तिथच्या वेदर स्टेशननं जर दाखवलं की आज पाणी पासष्ट एम एम पेक्षा जास्त आहे तर आपण पीक विमा तक्रार केली तर आपली तक्रार मान्य होते. पण सावरगावचं वेदर स्टेशन मागच्या वर्षभरापासून बंद आहे आणि सावरगावच्या वेदर स्टेशनच्या आधारावर पाऊस कमी पडला म्हणून आपल्या सात हजार तक्रारी यावर्षी रद्द करण्यात आल्या आहेत. पण हा प्रश्न कोणीच विचारत नाही. वेदर स्टेशन कुठं आहे हे कोणाला माहित नाही. वेदर स्टेशन चालू स्थितीत आहे का बंद स्थितीत आहे हे कोणाला माहित नाही. मला एका कृषी अधिकाऱ्याचा फोन आला, म्हणे साहेब आपली कालच मीटिंग झाली कलेक्टर साहेबांसोबत आणि आम्ही सांगितलं म्हणे त्यांना की आपले सगळे वेदर स्टेशन चालू आहे. म्हटलं तू मला फक्त एवढं सांग, आता जर म्हटलं गारपीट झालं त्या दिवशी पाऊस किती एम एम झाला, गारपीट कोणत्या कोणत्या गावात झालं याची माहिती देऊ शकतं काय, कोणत्या वेदर स्टेशनच्या आधारावर देऊ शकतं. तेव्हा माहीत पडलं की हे मेंढकी वगैरे जे गाव आहे, खामली वगैरे या साईडनं पाऊस झाला, सावरगाव वेदर स्टेशनवरती येते, सावरगावचं वेदर स्टेशन वर्षभरापासून बंद आहे. आणि तहसीलदार, कृषी अधिकारी ते चोट्टे भोसडीचे तिथं कलेक्टरच्या तोंड समोर तोंडवर करून सांगते की हिचे वेदर स्टेशन सुस्थितीत आहे. सहा पैकी तीन वेदर स्टेशन अर्ध वेळ बंद राहते आणि या वेदर स्टेशनच्या आधारावर आपला पीक विमा नाकारला जाते. आपण एकत्रित येत नाही. आपली शोकांतिका आहे की आपण यांना जाब विचारत नाही. अरे जे समजा बंद थर्मामीटरनं जर आपला ताप तपासला आणि आपल्याला सांगितलं एकशे चार ताप आहे आणि कोणतंही औषध पाजलं तर आपण मरणार नाही काय? मग जेव्हा पाऊस भरपूर येते, सगळं होते, आपलं नुकसान होते आणि जेव्हा नुकसान भरपाई देण्याची वेळ येते हे म्हणते पाऊसच आला नाही, आमच्या वेदर स्टेशनमध्ये त्याचा उल्लेखच नाही, यायचे वेदर स्टेशनच बंद आहे. ज्या पीक विमा धारकांना पीक विमा थोडाफार पद्धतीत मंजूर होते, तीस टक्के शेतकऱ्यांना पीक विमा मिळते, त्याच्यातही या पीक विम्याचा एजंट या ठोंबरेच्या कंप्लेंटी आहे आपल्या तालुक्यातल्या. मला रोज दोन फोन येते, भाऊ यानं माझ्या घराजवळून वीस हजार रुपये नेले, भाऊ माझ्या घराजवळून यानं तीस हजार रुपये नेले. हा चोट्टा वीस पर्सेंट पैसे जमा करते. या वर्षीचं त्याचं बजेट वीस लाख रुपयापेक्षा जास्त कलेक्शनचं आहे. पीक विम्याच्या रिजनल हेडले म्हटलं जर जुलै महिन्यापासून तो चोट्टा पीक विमा कंपनी दिसला, मागच्या वर्षी डुक्कर पकडायच्या गाडीत फक्त तुम्हाला पकडले होते, या वर्षी तुम्हाला जर नाही जेसीबीनं उचलून फेकले तर मी दुधाण्याची अवलाद सांगणार नाही. हे हरामखोर शेतकऱ्याच्या नरडीचा घोट घ्यायला बसलेले आहे आणि आपण मुकाट्यानं सहन करत आहे. आपल्यातलेच काही शेतकरी बंधू त्याला वीस पर्सेंट देत आहे. मी नावासहित सांगतो, मला मानहानीच्या दाव्याची भीती नाही. त्या चोट्टाईनं पैसे वसूल केले म्हणून याच्यावर हे पाळी आली. अरे तुम्ही शेतकऱ्याचं इकडे आसमानी संकट तर शेतकऱ्यावर आहे, सरकार सुलतानी संकट आहे, पण या ठोंब्यासारखे आलू बोंडे समोसे बी आपल्याला लुटायला लागले आहे. कोणाचं नाव घेऊन मोठं करण्याचा विषय नाही आहे, पण तुमच्या सगळ्यात शेवटच्या माणसापर्यंत जनजागृती झाली पाहिजे का तो चोट्टा चुकीच्या पद्धतीने पैसे वसूल करते. कलेक्टरच्या समोरही सांगितलं, कोणी कारवाई करायला तयार नाही, पण यावेळेस सांगितलं जर पुन्हा तो पीक विमा कंपनीचा प्रतिनिधी म्हणून या तालुक्यात काम करेल तर तुम्ही लाता खाल आणि तोही लाता खाईल. बाकी तीनशे त्रेपन्न चौपन्न मला काही सांगू नका. आणि क्रांतिकारी शेतकरीचे जेव संघटनेचे जेवढे पदाधिकारी आहे ते पूर्ण ताकदीनं झोडपायला तयार आहे यावेळेस.
पण आम्ही कुठपर्यंत सेटिंग बी आपल्यातलेच लोक करते, सरळ सरळ वीस वीस पर्सेंट कबूल करते. मागच्या वर्षी मित्रांनो लेट इंटिमेशनचे आपण पैसे मिळवून दिले, आपल्या तालुक्यात साडेआठ कोटी रुपये मिळाले. तेव्हाही नरखेड तालुक्यातला सगळ्यात जास्त लाभ झाला. हौशे हौशे ज्यांना आम्हाला पाहिलं नाही त्यालाही लाभ झाला. परंतु त्या गोष्टीचा फायदा असा घेतला की शेवटच्या गावापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. राजकीय मतभेदामुळे प्रत्येक माणसासोबत आमचं कनेक्शन होऊ शकलं नाही. काही लोकांना आम्हाला तिथपर्यंत कनेक्ट होऊ दिलं नाही. आज एखाद्या गावचा सरपंच आहे ते राष्ट्रवादीचा, विरोधी पक्षनेता आहे बीजेपीचा, तिथं काय आम्हाला तिसरं पिल्लू काढून देते. त्या गावच्या शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोहोचलो नाही. त्या त्या गावातून आंदोलन आम्ही केलं आणि वसुली चोट्टाईनं केली. आम्हाला ते डेकोरेशनचे द्यायला पैसे नव्हते आणि यायच्या जवळ ज्याला लाख भेटला त्याच्या घरचे वीस हजार रुपये. यावर्षी रिजनल हेडनं सांगितलं म्हणजे तुमचा जो पीक विम्याचा एजंट आहे त्याले आपण नोकरीवरून काढत आहोत. आज या सभेत सांगतो, याच्यानंतर त्याच्याशी संबंधित असलेले जे कोणी पिलांटू असतील त्याच्यासोबत आर्थिक व्यवहार करू नये. यावर्षी पीक विमा कंप्लेंटही करावं लागणार नाही, तुमच्या वावरात एजंटही येणार नाही आणि कोणाच्या सेटिंगनं पैसे भेटणार नाही. सरकारनं यावर्षी पुन्हा आपला ताकदीनं गेम केला आहे. एक रुपयाची पीक विमा योजना बिना मागितल्यानं सुरू केली होती, बिना सांगितल्यानं बंद केली. यावर्षी जर जास्त पाऊस आला, पीक कापणीच्या आधारे ते ठरवतील या तालुक्याचं नुकसान झालं की नाही झालं, आणि त्या आधारे आपल्याला ते पैसे देणार. या विरोधात सरकारच्या विरुद्ध संघर्ष केला पाहिजे. संघर्ष करणार कोण? संघर्ष करायला गेले तर ईडी उचलते, सीबीआय उचलते, याईनं चोट्टे धंदे करून ठेवले म्हणून उचलते. मग तुमच्या आमच्या सामान्यानं पुढे आलं पाहिजे, तुमच्या आमच्या सारख्यानं याच्या विरोधात लढा दिला पाहिजे आणि आपले अधिकार आपण मिळवले पाहिजे. तुम्ही कोणी कर्जमाफी मागायला गेले नाही, हे स्वतः मताच्या भिकासाठी कर्जमाफी एक वेळेस नाही तीन तीन वेळेस एक मुख्यमंत्री घोषणा करते, दोन उपमुख्यमंत्री घोषणा करते आणि निवडणूक झाल्यावर म्हणते आम्ही असे शब्दच दिले नाही. कोणाच्या भरोशावर बोलते? जेव्हा शेतकरी एकत्रित येत नाही हे त्यांना माहित आहे आणि शेतकऱ्याचं नेतृत्व करणारे दोन चार पिलांटू राहते, ते कोणी पांधन मागासाठी कुत्र्यासारखे फिरते, हे जसे चोट्टे त्या बीजेपीत जाऊन मिळते, म्हणून सरकारने आपलं गांभीर्य राहिलेलं नाहीये. म्हणून कुठेतरी आपण ताकदीनं उतरलं पाहिजे, शेतकऱ्यासाठी जो लढते त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे, प्रत्येक आंदोलनात सहभाग घेतला पाहिजे आणि या सहभागातून आपण स्वतः आपला न्याय मिळवला पाहिजे. तुम्हाला हे सगळं आता नवीनच प्रकार घडला. मागच्या सोळा तारखेला आम्ही तहसीलमध्ये रात्री साडेनऊ वाजेपर्यंत होतो. कशासाठी? ज्या आपल्या तालुक्यात त्रेचाळीस कोटी रुपयाची संत्रा मोसंबी फळगळती भरते भरपाई मंजूर झाली, भाऊ त्रेचाळीस कोटी पैकी सोळा कोटी रुपये फक्त बाबूचे झाडं ज्याच्या वावरात आहेत त्याले.
ज्याच्या वावरात संत्र्याचे झाड आहे त्याचं नाव कापलं, ज्याच्या वावरात अडीच हजार झाड आहे ते पाचशे झाडाचे पैसे नाही भेटले, आणि ज्याच्या वावरात बाबळी उभ्या आहे त्याला लाखांना पैसे भेटले. बाकीचं तर सोडून द्या, माझ्या स्वतःच्या शेतात तीन एकरात सात वर्षाचे झाड आहे, फळ गळले, नुकसान झालं, मला सात सव्वा तीन एकराचं नुकसान किती भेटलं तर चौदा हजार. आणि माझ्या बाजूच्या शेतात जुलै महिन्यात दोन हजार चोवीसच्या झाडं लावले, डिसेंबर महिन्यात त्याची फळगळती झाली आणि त्याला आता फेब्रुवारी महिन्यात नव्वद हजार रुपये भेटले. पूर्ण तालुक्याचा हिशोब काढला तर सोळा कोटी रुपयाचं एकटा रोहणा गाव जरी काढलं, पूर्ण मतदारसंघाचं सॅम्पल म्हणून कलेक्टरले पत्र दिलं, एस डी ओले पत्र दिलं. झंडूबाम तहसीलदार याच्यामध्ये त्या यांना सांगितलं एका ग्रामसेवकानं, म्हणजे मी पन्नास टक्के पैसे जे शेतकऱ्याकडून वसूल केले त्यातले पन्नास टक्के मी तहसीलदाराला नेऊन दिले. मी त्या तहसीलदाराला समजावून सांगितलं, म्हटलं तुमच्या नावाला वसुली चालली आहे, तुम्ही याच्यावर ऍक्शन घ्या. तर दुपारी मी होतो वैद्य साहेबांचा, प्रेमनारायणजी वैद्य साहेबांच्या मुलीचा विवाह होता, मी त्या लग्नाला गेलो होतो. मला फोन आला तहसीलदाराचा, म्हणते दुधान साहेब यादी रेडी आहे, माझी सही झाली आहे, तुम्ही या पैसे भरा यादी घेऊन जा. म्हटलं प्रतिनिधी पाठवू काय? तर ठीक आहे म्हणे. आपल्या इथं ठाकरे मेन्स वेअरवाला पोरगा आहे प्रज्वल ठाकरे, त्याला पाठवलं. म्हटलं दादा तू जाय, पैसे भरून दे नऊशे रुपये, यादी घेऊन घे आपल्या ताब्यात. तो गेला, तो म्हणते नाही, ज्याच्या नावानं अर्ज आहे तो स्वतः पाहिजे. अरे म्हटलं संघटनेच्या नावानं अर्ज आहे, तो संघटनेचा पदाधिकारी आहे, मी नियुक्तीपत्र पाठवतो, देऊन द्या. तो म्हणते नाही. चार वाजता सांगितलं की स्वतः सागर दुधाने असल्याशिवाय यादी देणार नाही. चार वाजता मला फोन आला, मी नागपूरहून याच्याकडच्या लग्नातून निघालो, पावणे सहा वाजता इथं पोहोचलो. पावणे सहा वाजता आलो तर तहसीलदार गायब. म्हटलं साला खूपच झालं. तहसीलदाराला फोन लावतो तो फोनही उचलत नाही. यादी पाहिजे, पैसे घ्या. तो म्हणते भाऊ थांबा थोडेसे, तहसीलदार साहेबाच्या समोर भरा म्हणते. तो जाधव आहे ना लंगडा, तो म्हणते तहसीलदार साहेबाच्या समोर भरा म्हणते, एकट्यात कायले पैसे देता. तहसीलदाराची वाट पाहून राहिलो, साडेसहा झाले, पावणे सात झाले. मग आले ना आपले शहनशाह तहसीलदार, टाईम पाहते, म्हणते तहसील बंद झाली, आता यादी भेटणार नाही, सोमवारी या. तर पाच तारखेला अर्ज दिला, पंधरा तारखेपर्यंत फिरवलं, सोळा तारखेला तुम्हीच फोन केला म्हणून मी इथं आलो. तर म्हणते ह्या टाईमवर काय आता यादी नाही भेटत. म्हटलं याच्यात भ्रष्टाचार आहे, तुमची ह्या तर त्याच्यात भाजल्या जाणार आहे, तुम्ही लम्य होणार आहे, तुमच्याहीपर्यंत याचा मलिदा आला आहे, हे काऊन लपवण्याचा प्रयत्न करता? तर तहसीलदाराचे शब्द काय होते मी तुम्हाला सांगतो. माझे तर पंधरा वीस कार्यकर्ते होते तिथं, तहसीलमधले सगळे कर्मचारी होते आणि आपल्या काटोलमधले एक चांगले म्हणजे सुपरिचित पत्रकार होते. त्याच्या समोर तहसीलदाराची भाषा काय आहे, चुटकी वाजवून जा म्हणते, ओपन चॅलेंज आहे, तुला काय होते ते करून टाक. हे रकेलीची भाषा कुठून आली? हे भाषा दुपारी जो तहसीलदार पाया लागल्या सर तो खालतून थरथर कापत होता.
त्याला वाटत होतं की यांना घोटाळा वर काढला तर आपलंही पॅन्ट काढले जाते आणि आपल्यावरही जनतेचे फटके बसते. तो तहसीलदार सावरगावल्या आमदाराला भेटून आला आणि मायावर चढत होता. हे तहसील आहे कोणासाठी? सामान्य शेतकऱ्याचे पैसे कासाठी आहे का? येईन सत्तर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर लाखाचे फ्लॅट ऑन कॅश अमरावतीत रजिस्टर माराव आणि इथं शेतकऱ्याची पुरी वाट लावाव का? ज्याच्या वावरात बाबुळीच्या झाडं आहे त्याचे पैसे भेटले, त्याच्यातले अर्धे पैसे ग्रामसेवकानं, त्यातले अर्धे पैसे तलाट्यानं, त्यातले अर्धे पैसे कृषी सहाय्यकानं, अशा चुकीच्या पद्धतीनं वसूल केले आणि त्याच्यातला मलिदा कोणाला पोहोचला? आले का? आपले सर्वांचे लाडके नेते रविकांत भाऊ तुपकर यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी कृपया टाळ्या वाजवाव्या आणि रविकांत भाऊचं स्वागत करावं. कृपया उभ्या व्हा सगळे. शेतकरी एकता! लढेंगे लढेंगे! रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो. माननीय रविकांत भाऊ तुपकर यांचं आगमन झालेलं आहे. मी माझ्या वाणीला विराम देतो आणि.